नांदेडच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये एका वृद्धाच्या पायाला उंदरानं कुरतडल्याची घटना ताजी असतानाच आता ग्रामीण रुग्णालयात उंदीर महिला रुग्णाच्या अंगावर फिरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कंधार इथल्या ग्रामीण रुग्णालयातला हा व्हिडिओ आहे. एक महिला रुग्ण ही बेडवर झोपलेली होती आणि उंदीर तिच्या अंगावरून फिरत होता. दुसऱ्या रुग्णाच्या एका नातेवाईकानं हा व्हिडिओ कॅमेरामध्ये रेकॉर्ड केलेला आहे. या रुग्णालयामध्ये एकच उंदीर नाहीये, अनेक उंदीर फिरत आहेत आणि हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. ग्रामीण रुग्णालयातील महिला वॉर्डमध्ये उंदरांचा सुळसुळाट झालेला आहे. आरोग्य यंत्रणा किती ढिसाळ आहे याचा प्रत्यय पुन्हा एकदा सर्वांना आलाय. आरोग्य यंत्रणा सलाईनवर असल्याचं दिसून येतंय. आता आरोग्य मंत्री या प्रकारावर काय उत्तर देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते. सतीश, जी रुग्णालय आहे त्यांच्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेली आहेत, कारण या रुग्णालयामध्ये उंदरांचा सुळसुळाट झालेला आहे.
कंधारच्या ग्रामीण रुग्णालयामधील ही दृश्य आहेत. ही दृश्य जितकी धक्कादायक आहेत तितकीच रुग्णांच्या जीविताशी खेळण्याचा हा प्रकार स्पष्टपणे दिसतोय. मागच्या सोमवारी नांदेडच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात एका वृद्ध नागरिकाच्या पायाला कुरतडल्याचा व्हिडिओ झी चोवीस तासने समोर आणला होता. त्यानंतर हा ग्रामीण रुग्णालयातील कंधारचा व्हिडिओ समोर आलेला आहे. कंधारच्या ग्रामीण रुग्णालयात जो स्त्री वार्ड आहे त्या वार्डामध्ये अनेक महिला जे रुग्ण आहेत त्या बेडवर झोपलेल्या असताना एका महिला रुग्णाच्या अंगावर हा उंदीर खेळताना दिसत आहे. त्या वार्डमध्ये असणाऱ्या एका दुसऱ्या रुग्णाच्या नातेवाईकांनी हा व्हिडिओ केलेला आहे. हा एकच उंदीर नसून त्या वार्डामध्ये इतरही अनेक उंदीर फिरत असतानाचा व्हिडिओ सुद्धा त्या नातेवाईकांनी रेकॉर्ड केलेला आहे. त्यामुळं ग्रामीण कंधारच्या ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य यंत्रणा, आरोग्य अधिकारी, कर्मचारी, सफाई कर्मचारी किती किती नाकर्तेपणाने वागत आहेत हे दिसत आहे. वार्डामध्ये स्वच्छता असणं अत्यंत अनिवार्य आहे. त्यासोबतच महिला वार्डामध्ये स्वच्छता असणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण जर वार्ड स्वच्छ नसेल तर तिथल्या रुग्ण कसे बरे होतील हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे याकडे आता आरोग्य विभागाने आणि आरोग्य मंत्र्यांनी तातडीनं लक्ष देणं गरजेचं आहे. नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उंदीर उंदीराने पाय कुरतडल्याचा प्रकार समोर येतो आणि त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात अशा प्रकारे उंदरांचा हैदोस सुरू आहे. हे प्रकार उघड झाल्यानंतरही जर ग्रामीण रुग्णालयाची स्वच्छता राखली जात नसेल तर नक्कीच तिथले प्रशासन, तिथले अधिकारी, तिथले कर्मचारी यासाठी जबाबदार मानले जावेच लागणार आहेत. आणि त्यामुळे आता कुठेतरी आरोग्य यंत्रणेनं गांभीर्याने विचार करून तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे.
अगदी तर आपण पाहतोय सध्या रुग्णांच्या अंगावरून हे उंदीर इथे तिथे फिरतायत आणि त्यामुळे आरोग्य व्यवस्थेची ही लक्तरं वेशीवर टांगली गेलेली आहेत. मध्ये मध्यंतरी सुद्धा नाशिक नांदेडमधलाच एक व्हिडिओ समोर आलेला होता. त्या रुग्णालयामध्ये त्या शस्त्रक्रियेसाठी गेलेल्या रुग्णाचा पायच या उंदरांनी कुरतडलेला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा असाच एक प्रकार नांदेडच्या रुग्णालयामध्ये घडलेला आहे. उंदराचा सुळसुळाट इथे पाहायला मिळतोय आणि महिला वॉर्ड जो आहे त्या महिला वॉर्डमध्ये महिलांच्या रुग्णांच्या अंगावरूनच हे उंदीर उड्या मारतायत आणि त्यामुळे आरोग्य यंत्रणा आता या संदर्भात कशा पद्धतीने कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संपूर्ण हा ढिसाळ कारभार रुग्णालयाचा समोर आलेला आहे. तर आपण पाहतोय रुग्ण झोपलेले आहेत आणि तिथूनच हे उंदीर इथे तिथे फिरतायत. हा व्हिडिओ तिथल्याच एका रुग्णाच्या नातेवाईकांना चित्रित केलेला आहे. एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आपण झी चोवीस तासवर पाहतोय. नांदेडच्या कंधारमध्ये हे ग्रामीण रुग्णालय आहे आणि हा ग्रामीण रुग्णालयामधला व्हिडिओ आपण पाहतोय. आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर आलाय. कंधारमधील रुग्णालयामध्ये सध्या उंदीर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे रुग्णांची प्रचंड प्रमाणात गैरसोय होत आहे. या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली होती आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांनी. धन्यवाद सतीश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. काही दिवसांपूर्वी नांदेडच्या रुग्णालयामध्ये उंदरांनी रुग्णाचा पाय कुरतडलेला होता, ती घटना समोर आली होती. झी चोवीस तासने ही बातमी दाखवताच आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांनी चौकशीचे आदेश दिले होते. मात्र त्यानंतर आता पुन्हा एकदा नांदेडच्या कंधार रुग्णालयामध्ये उंदराचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. आरोग्य व्यवस्थेची लक्तरं अशा प्रकारे वेशीवर टांगली गेलेली आहेत आणि त्यामुळे आता आरोग्यमंत्री यावर काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.